हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता वाजलेत 11:30. देवपूजा वगैरे करून झाली आहे आणि जेवणाला लागले. तर आज आहे नॉनव्हेज डे. मी बनवते बिर्याणी. सुयोग पण गेलेत मार्केटमध्ये मन्या काकांना घेऊन, कारण त्यांना ना सुकी मच्छी घ्यायचे, पावसासाठी भरून ठेवायचे. तर ते त्यांना गाडीवरून घेऊन गेलेत देवरुखला, कारण आज देवरुखचा ना आठवडा बाजार असतो आणि सुकी मच्छी ना भरपूर प्रमाणात असते तिकडे, वेगवेगळ्या व्हरायटी असतात. तर त्यातल्या काहीशा गोष्टी आम्हाला माहीत पण नाही आहेत सुक्या मच्छींच्या, कारण सुकी मच्छी आम्ही काही जास्त खात नाही. खाल्लं तर जवळा, करंदी, सुका बांगडा आणि बोंबील. हे मी ह्या अशा सगळ्या गोष्टी काही खात नाही, सुयोग खातात आवडीने. मी खाल्ला तर पिठी भात आणि सुका बांगडा जो आपण असा चुलीमध्ये भाजतो तो मला आवडतो. तर मन्या काका आहेत ना, ते खूप प्रकारची मच्छी खातात वेगवेगळी, सुकवलेली. तर आज पहिल्यांदाच ते गेले त्यांच्याबरोबर, बघूनच ते आधी खुश होतील, कारण एवढी त्यांना सुकी मच्छी आवडते. आणि अशी चुलीच्या ना वरती ते असं सुकत लावून ठेवतात, तर ते बघायला पण छान वाटतं. मी बनवते आज बिर्याणी, कारण कालच कांदे भरून ठेवलेत साठवणीचे. साठवणीचे असं म्हणता येत नाही, थोडंसं त्यांनी गंडवलं आम्हाला घाटावरून. तर एवढे पण वाईट नाहीत आणि एवढे पण ठीक नाही आहेत, तसं मधल्यामध्ये आहेत. तर ना ते ठेवले आहेत. अर्धी पोती आम्ही खाली दिली घरी आईकडे, म्हणजे सासूबाईकडे, आणि अर्धी आमच्याकडे ठेवली आहे. परत अजून एक मागवणार पुढच्या महिन्यामध्ये. पण साठवणीचा कांदा जो असतो ना, म्हणजे ठेवणीचा कांदा आपण ज्याला बोलतो, त्याची साल वेगळीच असते. तर त्यांना आम्हाला इथे आल्यावरती ते समजलं की हा साठवणीचा कांदा नाही आहे, म्हणजे आता रोजच्या वापरातला कांदा येतो. तर ठीक आहे, दुसरं पोतं आम्ही मागवू. आता हे काय अजून 2 महिने गेले खूप झालं. त्याच्यानंतर आपल्याला दिवाळीपर्यंत जे अगदी आपण दुसरा कांदा घेतो तोपर्यंत कांदा पुरण्यासाठी वेगळा असा घ्यायचा आहे. काल कांदे भरले आहेत आणि सुयोगचं ना दरवर्षीचंच आहे, म्हणजे कांदे जेव्हा भरलेले असतील ना तेव्हा असं हिरवी आम्ही भजी वगैरे करतो, पण मुद्दामहून कांदे भरलेले बघितले ना की ते म्हणतात की आता कांदा भजी कर, आता बिर्याणी कर. आणि ही बिर्याणी ना मी आता 1 वर्षानंतर करते. गेल्या पावसामध्ये केली होती आणि आता करते. तर म्हटलं ठीक आहे चला, हे बोललेच आहेत तर करूया. बिर्याणीची रेसिपी आपल्या चॅनलवरती आलेली आहे, 1-2 व्हिडिओ आहेत, म्हणजे 1 किलो प्रमाणामध्ये कशी बनवायची बिर्याणी हे सुद्धा आहे, आणि दुसरी एक रेसिपी आहे. अशा 2-3 व्हिडिओ आहेत आपल्या रेसिपीच्या, त्यामुळे ना मी आता प्रॉपर अशी काय दाखवत बसत नाही. आज गुरांना सोडलं नाही आहे, सगळी गुरं आतमध्येच आहेत.
आणि इथे कपड्यांची मशीन लावली.
इकडे आहे देवरुखचा सुक्या मच्छीचा बाजार बघा. इकडे ठेवणीची मच्छी पावसाळ्याची. आणि तिकडे समोर आहे ओली मच्छी. ही कोणती मच्छी आहे?
माशा, मासे, मासा.
कोणता? शिंगटा.
कसा किलो आहे? वाटा आहे 50.
यांच्याकडे आता आपण बोंबील, कोलिम आणि काड आहे, तर विचारूया कशी आहे. बोंबील कशी आहे? 400 रुपये किलो बोंबील आहे. कोलिम 200 रुपये आणि काड 400 रुपये किलो काड आहे. तर याच्यामध्ये आपण आता अर्धा अर्धा किलो घेऊया सगळ्या याच्यातलं. बोंबील आणि काड घेऊया. कोलिम तर आपण घेतला आधी. तर चला.
इथे असं ना चिकन मॅरिनेशन करून ठेवलं आहे. बिर्याणीसाठी टोप घेतला आहे एवढे मोठे आणि ह्याच्यापेक्षा पण मोठे टोप आमच्याकडे असतात. इकडे कोथिंबीर आहे, कांदा चिरून ठेवला आहे, अर्धा आपल्याला तळायचा पण आहे, म्हणजे बरिस्ता बोलतो त्याला. आणि हा घेतला आहे बिर्याणी राईस. पहिला असताना ना मी वाडा कोलम वापरायची जेवणासाठी तांदूळ. तर तेव्हा जर मला बिर्याणी करायची असेल ना तर मी त्याच्यातच करायची, असं वेगळा तांदूळ काही आणायची नाही. पण आता ना मी बासमती कणी वापरते, तर तो भात पण छान लागतो, आम्हाला आवडतो. म्हणजे जुना जर तांदूळ असेल तर चांगला फुलतो. तर त्याच्यात काय बिर्याणी व्यवस्थित होणार नाही. त्याच्यात मी असं पुलाव वगैरे करते, म्हणजे फ्लावर वगैरे टाकून, तर तो छान होतो. पण बिर्याणी म्हटली तर बिर्याणी राईस पाहिजेच, म्हणून मग त्यांना बोलली की घेऊन या.
तर त्यांनी आणलेला आहे. आता मी ते यायच्या अगोदर सर्व व्यवस्थित करून ठेवते. कोशिंबीर केलेली आहे, ती फ्रीजमध्ये ठेवली आहे. आयत्या वेळेला मीठ टाकणार, मग झालं. इकडे तांदूळ स्वच्छ धुवून थोडा वेळ पाण्यात ठेवलं आहे मी. त्यानंतर इकडे टोपात पाणी घेऊन त्यामध्ये जिरं, काळी मिरी, लवंग आणि मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे. थोडंसं तेल टाकलं. त्याला उकळी आली की तांदूळ सगळं ह्याच्यामध्ये सोडणार. आणि इकडे आम्ही बघा माठ पण घेतलं आहे. तर या माठातलं पाणी ना बरं वाटतं प्यायला की फ्रीजपेक्षा तरी. फ्रीजच्या पाण्याची मला सवय नाही आहे, साधंच पाणी प्यायची. पण आता एवढं गरम होतं आहे ना की फ्रीजचं पाणी प्यायल्याशिवाय ताणसुद्धा भागत नाही. पण आम्ही रत्नागिरीला गेलो होतो, आता झाली 4-5 दिवस झाले, त्याच्या आधी गेलेलो, जेव्हा चैतेश आलेलो ना तेव्हा डी मार्टमध्ये. तर तेव्हा काय मी असं शूट नाही केलेलं. तर तिथून येताना हा माठ आणला आहे आम्ही. 300 रुपये, 300 रुपयाला तिने सांगितलं, पण 250ला दिला. सॉरी, 350ला सांगितला पण 300ला दिला. तर ना <clears throat> त्याच्यामध्ये आता पाणी ठेवलं ना की बरं वाटतं प्यायला, कारण फ्रीजच्या पाण्याने ना खूप त्रास होतो. म्हणजे घसा पण बसतो, त्यात सवय नाही ना तर डोकं वगैरे जड होतं. तर आता आम्ही म्हणजे मीच पिते जास्त करून माठातलं पाणी. जेव्हा लहान होतो तेव्हा माठच असायचा आमच्याकडे. तेव्हा ज्या वेळेला फ्रीज नव्हता ना त्यावेळेचं सांगते, तर त्यावेळी काय आम्ही माठातलंच प्यायचो. पण आता काय फ्रीज आलं ना आपल्याकडे, सगळ्या सुखसोयी आल्यात म्हटल्यानंतर फ्रीजमधलं पाणी प्यायला जातो. पण सगळ्यात उत्तम हे माठातलं पाणी असतं. 80% शिजतो आहे तोपर्यंत मी इकडे ना कांदा तळून घेते. थोडासा कांदा मी ह्याच्यामध्येच टाकणार आहे, म्हणजे ग्रेव्ही चांगली होते. आणि दही वगैरे तर लावून ठेवलं आहे सर्व मॅरिनेशन करून. थोडासा कांदा तळणार आहे आणि थोडासा फोडणीला घालणार आहे. अशा गोष्टी करायचं म्हटलं ना की पसारा हा सगळीकडे होतो बघा. भांडी तर भरपूर होतात आणि भांड्यांमुळे सगळं किचन भरून जाते. ठीक आहे, चांगली गोष्ट जर खायची असेल तर थोडं अडचण पण सहन करावी लागते. इकडे मस्त असं चिकन शिजतं आहे आणि कलर पण बघू शकता तुम्ही, खूप भारी आलं आहे. थोडं तिखट झालं आहे पण बिर्याणी झणझणीतच पाहिजे. चांगली आज आमची राणी बिर्याणी खाणार. अरे राणी, बिर्याणी खाणार ना तू? सुयोग पण आले मार्केटमधून जाऊन. घेतली का भरपूर सारी मच्छी? मन्या काकांनी तर 2000ची घेतली ना, 2000ची मच्छी. ते पावसामध्ये तेच खात राहतात मच्छी. पण हे होईल ना, तुळशी जवळ नाही ना फेकून. आणि तुम्ही किती घेतलात, किती हजाराची?
मी
<laughs> आम्ही काय एवढा खात नाही.
400 रुपये, 400 रुपये.
400 रुपयाची. आज ही बिर्याणी खाणार आहे मॅडम.
होय राणी बिर्याणी.
राणी ना आगाऊपणा करायला लागली आता जास्त.
बिर्याणी खाणार तू?
खाणार सगळं खाते ती, ती काय डाळ भात पण खाते, तिचा काय प्रॉब्लेम नाही. आणि इकडे सुयोगने आणली आहे मच्छी, तरी बरीच आणलाय तो, एवढी काय आपण संपणार आहे. अच्छा, हिच्यासाठी पावसाची सोय, पावसाळ्यामध्ये हिची सोय है ना राणी.
हो.
बघ तुझी सोय केली आहे सगळी. हे काय आणलंय? कर्दी म्हणजे काड, आम्ही ह्याला काड पण म्हणतो. आणि सुकी कर्दी.
नाही, बोंबील आपल्याला
हे बोंबील मी खाते, बोंबील मला आवडतच नाही. एक वेळ जवळ ठीक आहे आपलं वांगं बिंग टाकून खायला. आणि हा जवळ आहे, बारीक आणला ना चांगला. ते खूप मच्छी आणतात, नको म्हणजे काय वेगळंच आणतात ना गं सुकी.
तो भरपूर आणतो.
आणि इकडे काय नाही, हे सगळं फ्लावर वगैरे सांगितलं होतं. थोडं टोमॅटो, टोमॅटो सगळ्यात खाली ठेवले वाटतं. राणी आमची बिर्याणी खाते, बाहेर ऊन आहे म्हणून तिला इकडे घरातच देते. तुम्ही पण आमच्यासोबत बिर्याणी एन्जॉय करायला.
राणी झोपले.
राणी बिर्याणी खाली तर झोपली आहे. फॅनच्या आवाजाने आमचं ऐकायला नाही.
हा, तर त्याच्यात काय रापू नको, ते आता उन्हात ना तसंच होणार आहे. रापत बसू नको, ठेव.
आपण नाही. हे बघा,
मग अरे ते आता पिशवीमध्ये तसं होणार उन्हातून.
एवढ्या एवढ्या भाजीच्या खाली टोमॅटो कोण ठेवतं का?
हा, ते असू दे, ठेव.
दोन टोमॅटो
पहिले टॅमॅटो घेतले, नंतर ते घेतलं. मग
चला तर
कोथिंबीर बघ कसं झालं. अंडी तेव्हाच ठेवली असती फ्रीजमध्ये तर एकदम फ्रेश राहिली असती.
बिर्याणी बरोबर
हा मग
व्यवस्थित ठेवायचं. ते चांगली 15 दिवस
हा, मग ती लगेच ठेवली असती तर टिकेल ती. आता कोथिंबीर काय हालत झाली तिची बघ.
ती ऊनच ते तुम्ही आणलात तेव्हा ती तशी होती.
हम्म.
20 रुपयाची पेंडी आणलात ना, मग इथून 10 रुपयाची घेतली ती बरी होती.
हो.
सगळी सुकली.
सुकली म्हणजे आता दुपारी जी काढून ठेवली ती तशीच आहे किती वेळ.
फ्लावर आणलं तर परत. ही गवारी मोडताना पण ना अशी उभी करून मोडायला लागते, हे बघा, तेव्हा ती मोडली जाते, नाही तर अशी ना सहसा पटकन मोडता येत नाही. आता तर एका हातात कॅमेरा आणि एका हाताने मोडते.
इकडे पण आहे ना, तर त्या सगळ्याच काढून घेते. आता ह्याच्या पुढे काही येतील की नाही येतील काय माहीत नाही, कारण पाणी जास्त आता पडत नाही ह्याला. थोडं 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 पाणी टाकते जसं असेल तसं. इकडून सुयोग गवत आणतायत गाईंना टाकण्यासाठी. हे असं 2 टाईम रोजचं काम असतं त्यांचं. एवढी गवारी काढली आहे मी.
नाही, ते देठ मजबूत असतात ते.
हाताने ते हाताने ना तू. तिकडे एक वांगा आलाय बघितलं?
पुढे.
तिकडे.
हां, छोटं आहे ना ते?
नाही.
मोठं झालं आहे.
हे बघ काय कैचीची झाड गेली की कशी काय? काही नाही देखो.
कोळी आहे काय भेंडी?
ही मोठी झाली ती जून झाली.
हां, वेगळ्या जातीची आहे ती.
ही बघ जून झाली.
दोन झाले आणि छोटी आहे ती.
हे बघा बियाणाला ठेवायला पाहिजे होतं. जून झाली. लवकर नाही ना काढली, दोनच होत्या म्हणून कशाला म्हटलं काढा लवकर, एका दोघांनी काय होणार आहे. आता आणलाय भेंडी, त्याच्यात भर होईल.
हो.
तर ती असायला पाहिजे चांगली. पण ही वेगळीच आहेत ना,
वेगळी जातवाली ही.
गावठी नाहीत ना? गावठी आहेत काय?
नाही, गाव नाही, हे वेगळं आहे.
सुकांचं बियाणं नाही पण, पण मोठी झाली.
पानं पण कशी बघ, एकदम मोठी मोठी.
जेवून झालंय आणि आता थोडंसंच खळ्यामध्ये फिरतोय, राऊंड मारतोय, कारण <clears throat> biryani खाल्लेली आहे ती जिरायला <laughs> पाहिजे म्हणून हेवी झालं आहे आज जेवण. तर सुयोग पण आहे तिथे. राणी आमची जेवली आहे आणि झोपली. तिचा टायमिंग आहे बरोबर 10 वाजता ती झोपायला जाणार अशी. तर वारा बाहेर पण नाही ना अजिबात, अजिबात म्हणजे अजिबातच बाहेर नाही वारा, आणि घरात तर खूप गरम होते. तर चला व्हिडिओ पण आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.